मित्रांनो, मी आत्ता रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या इथं आलो आहे आणि आता मी चाललो आहे कोतवड्यामध्ये जातो आहे, कारण आज आमच्या भाऊजींचा बड्डे आहे. मित्रांनो, मी फायनली भाटाई ब्रिजच्या इथं आलो आहे मित्रांनो. आणि आमचा जो मार्ग आहे ना, तुम्ही हा पाठीमागे मार्ग बघताय, हा रत्नागिरी पावस मार्ग आहे. इकडे तुम्ही देवगड, सावंतवाडी, सिंधुदुर्ग, राजापूर, आडिवरे, गावखडी हे आधी गाव लागतात. इकडे तुम्ही सरळ जाऊ शकता. गोवा मार्ग हायवे तो पण लागू शकतो इकडून लांजा मार्गे गेलात तर. तर हा आमचा रेग्युलर रस्ता आहे आणि त्याच्याजवळ आम्हाला नेहमी येता जाताना दिसतो हा आमचा ब्रिज. कारण मित्रांनो, ही जी इकडची आठवण आहे ना, ही मला खूप आहे. कारण मी इकडे पलीकडे राजीवडा आहे, तिथे मी जवळजवळ सहा वर्ष रूम घेऊन राहिलो होतो भाड्याने. तेव्हा मी रत्नागिरीला कामाला होतो, तेव्हा सहा वर्ष होतो इथे. आणि हा जो परिसर आहे ना, हा माझ्या जीवाचा आहे परिसर. म्हणजे मी इथं फिरलो. आज जो संध्याकाळचा माहोल आहे ना, जवळजवळ भरपूर वर्षानंतर मी इथं मित्रांनो आलो आहे असा या माहोलमध्ये. नाही तर मी त्या तिकडे तर समुद्राची जी लोकं आहेत तिकडे मी असायचो पहिला फिरत. संध्याकाळी काम सुट्टी सुटली की माझे मित्रमंडळी होते रत्नागिरीचे, तर त्यांच्याबरोबर मी असायचो आणि खूप जुन्या आठवणी ताज्या झाल्या. आणि इकडे तुम्ही बघताय रत्नागिरीचा जे जस्ट आपला तो स्तंभ आहे, लाईट हाऊस आहे रत्नागिरीचा पलीकडे. आणि त्याच्या पलीकडे तुम्ही भगवती मंदिर आहे, आपला गड आहे महाराजांचा. आणि बघा इकडे खूप सुंदर आहे, याच्या पाठीमागं पण व्ह्यू खूप सुंदर आहे. इकडे जुवे बेट वगैरे आहे त्याच्या पाठीमागे तुम्ही बघता खाडी आहे ही. ही खाडी इकडे समुद्राला इकडे मिळते. ही वरून खाडी येते तिकडून, काजवी नदी वगैरे तिकडे बरेच गाव आहेत, त्या गावातनं खाडी येते आणि ही खाडी इकडे त्या समुद्राला जाऊन मिळते. आणि अशा रीतीने चला मित्रांनो, तर मित्रांनो तुम्ही कोतवड्यामध्ये आला तर एकदा नक्की तुम्ही महालक्ष्मी मंदिराला भेट द्या. मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर उभारलं गेलं आहे. आणि मी मित्रांनो मी आतमध्ये जाऊ शकत कारण प्रवासातून आलो आहे म्हणून बाहेरून तुम्हाला दाखवतो. तर ह्या मंदिराचा छोटा व्हिडिओ लवकरच येईल. बोललो होतो की भावाजींच्या इथं आलो मी बड्डेला, पन्नासवा बड्डे आहे भावाजींचा आणि इकडे जोरात तयारी चालू आहे. तर मित्रांनो, भावाजींचे मित्रमंडळी आले होते आणि मित्रांनो हे लवकर जाणार आहेत, तर लगेच जायचं म्हणून त्यांनी आधी केक कापून वगैरे घेतला आणि घरचा सुद्धा केक आहे तो नंतर कापला जाणार आहे. आधी पहिले ओवाळणी झाली. तर ओवाळणीला सुरुवात झालेली आहे आणि ओवाळणी हा कार्यक्रम थाटात पार पडतोय. सगळेजण ओवाळणार आहेत, जेवढे का आले तेवढे सगळ्यांना ओवाळण्याचा चान्स भेटला आहे. आजीसुद्धा आमच्या आल्या. मित्र, मी मगाशी तुम्हाला म्हणालो सा पन्नासवा वाढदिवस आहे आणि त्यासाठी खूप मोठी तयारी, जलद तयारी चालू आहे झालेली आहे. आणि एक सोडून दोन दोन तीन तीन केक सगळ्यांनी भाऊजींच्या प्रेमाखातीर सगळ्यांनी केक आणले आणि खूप सगळ्यांनी प्रसिद्ध, खूप लोकं आली होती वाडीतली ग्रामस्थ, भाऊजींचे इतर काही ओळखीतली लोकं आली होती.
ही सर्वात मोठी ओवाळणी सुरू झालेली आहे आणि भरपूर पणत्या लावल्या होत्या छोट्या छोट्या आणि त्याची ओवाळणी सुरू करतायत. कार्यक्रम तो सुरू झाला आहे ओवाळणीचा, मोठ्या ओवाळणीचा. भाऊजींची इथे बहीणसुद्धा आलेली आहे, ज्योतिताई. आणि ही आमची अलिशा भाची, ही आमची ऋतू आहे. तर मित्रांनो, हा माझा भाचा आहे आराध्य.
जा जा पंडू जा, या ये, तू पण जा. शाबाश, ये. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
देणे होई भाग्यवंत, घडो आतुनी नित्य सत्कर्म सेवा, अशी प्रार्थना एक देवादिदेवा.
To you, happy birthday to you, happy birthday dear Darshan, happy birthday to you. Happy बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Darshan, happy birthday to you.
आणि मित्रांनो, गावचे ग्रामस्थ, सरपंच वगैरे सगळे आलेत. आणि आणि मित्रांनो, आमच्या नालेवठार गाव पावस गावातील नालेवठारचे सुनील दादा आणि सिद्धेश चिंदाने हे सुद्धा उपस्थित आले राहिले आले होते, आत्ता आले जस्ट पावसवरून. तर मित्रांनो, आता जेवणाला सुरुवात झाली आणि जेवणाला आज बिर्याणीचा बेत आहे आणि अशा रीतीने सगळे जेवायला बसले. आपल्याकडे वेदांत लोखंडे एक खूप मस्त चित्रकला मुलगा आहे आणि खूप सुंदर चित्र काढतो आणि त्याने आज आमचे भावोजी आहेत, त्यांचा आज बड्डे आहे, त्याच्यानिमित्त भावोजींचं खूप सुंदर चित्र त्याने काढलेलं आहे. तर तुम्हाला हे चित्र दाखवतो. हे खूप सुंदर चित्र त्याने काढलेलं आहे आणि आमचे भावोजी आहेत.
आणि मित्रांनो, सगळे पाहुणे वगैरे सगळे गेल्यानंतर नंतर आम्ही निवांत अंगणामध्ये बसलो होतो. सुनील दादा इकडे, सिद्धू आहे आणि इकडे आमचे दादा आहेत आणि राहुल आहे आणि सगळे असे सगळे बसले होते फॅमिली इकडे, ज्योतिताई वगैरे, आणि आईस्क्रीम खातोय आणि आमची भाची सगळ्यांना आईस्क्रीम वाटते आणि आमच्या सगळ्या गप्पा वगैरे चालू आहेत आणि आमची छोटी परी आहे इकडे आणि अशा रीतीने खूप सुंदर गप्पा गप्पा चालू आहे. माझ्याबद्दल थोडंसं बोलतायत आणि असं मजाक मस्ती चालू आहे. खूप बरं वाटलं आणि खूप असं महफिलमध्ये आम्ही सगळे बसलो आहे सगळं कार्यक्रम आटोपल्यानंतर.
बरोबर, शंभर रुपये झालं.
मित्रांनो, शुभप्रभात. मित्रांनो मित्रांनो संपूर्ण कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. काल आपण सुरुवात केली होती रत्नागिरी रेल्वे स्टेशननंतर समुद्रावर गेलो होतो. म्हणजे समुद्र येताना ब्रिजवर तिथे आपण एक शूट थोडंसं केलं होतं. हा संपूर्ण जर व्हिडिओ आवडला असेल, काल आमच्या भावाजींचा बड्डे होता आणि ते सगळं बड्डे वगैरे काल रात्री झाला. खूप सुंदर धूमधडाक्यात बड्डे झाला. सगळे पाहुणे वगैरे आले होते, खूप मस्तपैकी एन्जॉयमेंट झाली. आणि आता मी गावाला चाललो आहे, पुन्हा दापोली चाललो आहे आणि आता निघणार आहे थोड्या वेळात. तोपर्यंत हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब जर नक्की मित्रांनो नक्की करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा. तोपर्यंत टाटा मित्रांनो, लवकरच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये.